12 दिवसाचा होता त्याला मुंबईसनं आणून इथं आम्हाला आलोरा सोडलं आणि होय, बेपत्या झालं.
तुम्ही मुंबईला होता त्यावेळेला? बर.
हुंबराचं झाड होतं, मग त्या हुंबराच्या झाडाखाली घोंगडं कांबरं हे करून घेऊन आजा बसायचा.
हं.
आमच्या काकूला, आईला,
हं.
मधल्या काकूला शिवा द्यायचा.
शिव्या द्यायचे?
होय, शिवा द्यायचं खरं आम्ही काय उलट बोलत नव्हते आमच्या काकू ते पाया पडत.
<laughs> बर.
ए घालकाड्यानो येवा म्हणायचा.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावायचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, काल आमच्या घरी ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या सार्थ श्री विजय ग्रंथाचं पारायण होतं. म्हणजे पहिल्या दिवशी 12 अध्याय, दुसऱ्या दिवशी 12 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी एक अध्याय, असा एकूण 25 अध्यायाचं पारायण आम्ही केलं. आणि काल पारायणाच्या उद्यापनानिमित्त आम्ही सत्यनारायण पूजा घातली होती आणि आमच्या शेजारच्या एक 7 ते 8 घरांना आम्ही सांगितलं. माझ्या पत्नीचं नाव आहे प्रभा, तर ती शेजाऱ्यांच्याकडं हे निमंत्रण द्यायला गेली होती या उद्यापनाला या म्हणून. तर त्यावेळेला आमच्या शेजाऱ्यांच्यामध्येच एक तोडकर म्हणून घराणं आहे, तर त्या घराण्यातले एक आजी आहे, त्यांना ते विचारलं गेलं की कशाचं उद्यापन, काय आहे उद्यापन, तर ही सांगितलं की मामांच्या ग्रंथाचं पारायण उद्यापन झालं आणि त्यानिमित्त मग सत्यनारायण पूजा केली. तर त्यावेळी त्या आजीने सांगितलं की मी मामांना बघितलं. तर मला तिनं आल्यावर हे काल सांगितलं आणि मग मी विचार केला की त्यांच्या घरीच जाऊया आपण आणि त्यांच्याकडून थोडीफार जरी मला माहिती मिळते का बघूया. अगदी थोड्या प्रमाणात जरी माहिती आपल्याला मिळाली तरी बास झालं. अशी काय फार मोठी माहिती नाही, पण थोड्या प्रमाणात जरी मामांचं आयुष्य उलगडलं तरी खूप झालं. तर आपण त्यांना जाऊन विचारूया. नमस्कार, मी आता आलो आहे त्यांच्या घरी. त्यांचं नाव आहे शारूबाई दत्तू तोडकर, ज्या शेंद्रे गावच्या आहेत आणि त्यांना दिलं आहे ते गाव आहे आल्लूर. आल्लूर गावात त्यांना दिलं आहे, म्हणजे आमच्या गावापासून एक 10-15 किलोमीटर आहे. तर त्या आता माझ्यावर आहेत, आपण त्यांना विचारूया. त्यांनी स्वतः मामांना बघितलं आहे, कारण त्या आमच्या गावातल्याच, आमच्या गावात त्यांचं लहानपण गेलं. त्यांचा जन्म बऱ्याच जन्म कधी झाला माहिती आहे का तुम्हाला? बरं. तर त्यांचं बालपण हे आमच्या गावात गेले आणि आमच्या गावात मामा कायम येत होते. आता आमच्या गावातल्या बऱ्याच जणांच्या मुलाखती आपण घेतलेल्या आहेत. एक तर लक्ष्मण मोरे मामांच्या बरोबर अगदी जवळचं, ज्यांचं मामांच्या अगदी शेवटच्या काळापर्यंत, म्हणजे ज्यावेळेला मरगुबाईच्या मंदिरात गेले होते त्यावेळेला लक्ष्मण मोरे हेच त्यांच्याजवळ होते. आणि त्या असतील, तायाका मावशी असतील, त्यानंतर आमच्या गावचे दुंडाप्पा कांबळे असतील, शिवाजी घेवडे असतील, दत्तू घेवडे असतील, ह्या सगळ्या लोकांनी, बऱ्याचशा अशा लोकांनी मामांना बघितले आहे. आणि मला आत्ताच माहिती मिळाली की शारू आजीने सुद्धा मामांना बघितले. तर आपण शारू आजींनाच विचारूया, मामांना त्यांनी कुठं बघितलं, कसं बघितलं आणि त्यावेळी मामा त्यांना कसे दिसले, त्यांचा काय अनुभव असेल तर तेही जाणून घेऊया. बोला बोला बोला, मामांच्या नावानं चांग बोला. नमस्कार आई, मला सांगा तुमचा जन्म किती साली झाला काय माहिती आहे का तुम्हाला?
ते काय माहिती नाही.
माहिती नाही. मामांना तुम्ही बघितलाय कुठं आहे सांगा?
आमच्या हुंबराच्या झाडाखाली मळ्यात मळ्यात बसता मामा घोंगडं कांबरू घेऊन असं खांद्यावर असं झोपता तवा बघितलाय.
मळ्यात? बर. हां हां हां. होय.
होय.
मळ्यातल्या घरात म्हणजे कुठल्या घरात नेमकं?
घरात नाही, धावोवर.
मग धाववर म्हणजे?
मळा आमचा हा होता काय नाही ऊस, मग तिथं धाव आमची होती.
हां हां हां. धाव म्हणजे काय सांगा मला?
मोठ मारायचं, मोठं पाणी वाढायचं.
मोठ पाणी, पाणी वाढायचे मोठ. हां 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 हां.
मग ती धाव आमची का नाही ती चांगली होती.
बर.
हुंबराचं झाड होतं.
हं.
मग त्या हुंबराच्या झाडाखाली घोंगडं कांबरं हे करून घेऊन आजा बसायचा.
हुंबराच्या झाडाखाली.
होय.
हां हां हां
मग झोपायचा, बसायचा, ए बकरी आणा म्हणायचा, पाणी मीटर चालू करायचा.
हां.
होय.
बकऱ्या आणा म्हणायचे.
होय, ती गडी होतं का नाही त्यासनी बकरी आणा आणि पाणी चालू करा.
हां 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 हां
या आमच्या जुन्या बाईचं पाणी चालू करून बकरीसनी पाजवलं.
हां हां. पाजवलेलं. हां हां हां.
हां, पटका लाल बांधून बाळूमामा असायचा.
हं, हं. बर.
होय. आमच्या काकूला, आईला,
हं.
मधल्या काकूला शिवा द्यायचा.
शिव्या द्यायचे?
होय, शिवा द्यायचं खरं आम्ही काय उलट बोलत नाही ते आमच्या काकू ते पाया पडत.
<laughs> बर.
हां, शिवा द्यायचा.
काय म्हणून शिव्या द्यायचे?
ए घालकाड्यानो येवा म्हणायचा.
ए घालकाड्यानो. हां हां.
होय, बाकी काय नाही. घालकाड्या म्हणत.
घालकाड्या म्हणता कुणाकुणाला?
होय.
तुमच्या आजीला?
आमच्या आईला, आमच्या मधल्या चुलतीला, धाकल्या चुलतीला, हां, या तिघीसनी जा जवासनी शिवा द्यायचा.
हां हां. धाकल्या चुलत्याला सुद्धा. हां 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 हां. शिव्या द्यायचे होय.
हां.
बरं. आणि काय तुम्ही त्या त्या तुमचं वय काय काय होतं त्यावेळेला तरी?
आमचं वय बारका, आम्ही ढोर राखत आहो.
हां हां हां.
ढोर राखत आहो. आमची काय लग्न बिग्न वया नव्हती.
घर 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 कुठं होतं त्यावेळेला तुमचं?
आमचं ते आता गावात होतं.
कुठं गावात?
सचिन तोडकरांना आता हे रेवू तोडकरांना बंगला बांधलाय का नाही, त्याच्या खाल आमचं तिने खरेदी घेतली.
हां हां. बरं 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 बरं. तिथं घर होतं त्यावेळेला.
होय, जुनं घर आमचं.
मग त्यावेळेला घरात कोण कोण लोक होते तुमच्या? हां.
आमचं दोघं दादा होतं, आई होती.
दादा. तुमचे भाऊ दोघे?
हां, आई आमच्या बहिणी येऊन जाऊन होत्या.
हां. आई? हां. वडिलांचं नाव काय तुमच्या?
दत्तू तोडकर.
दत्तू तोडकर.
तो वडील कवा आम्ही उपजायच्या आधी मेलाय.
होय.
होय.
मग घरात मग वडील नव्हते? मग आई, दोन दादा.
वडील नव्हतं. हां, आणि ह्या काकवा त्या अंगाच्या बाजूला ह्या अंगाच्या बाजूला खोल्या वाटण्या ही पोरं.
का? बरं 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 बरं. मग तिथं हे घर तिथं होतं, मग तुम्ही बघितलं ते शेतात बघितलं तुमच्या?
होय, शेतात.
शेतात.
मग हे पुंडलिका, दिनू, किसू, किरू हे होतं.
हां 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 हां.
हे भाऊ माझं.
हे भाऊ काय? मग त्यांनी बघितलं की नाही मामांना?
ते भाऊ ते त्याने काय की बघा, बघितलं असलं तर बघितलं असेल.
बरं बरं बरं. मग तुम्ही किती वेळा बघितलं मामांना तरी? किती वेळा?
मामा ना काय तर आमच्या धावावर सारखं इता धावावर बसायचा, बघायचा, बघताव, शिवा द्यायचा, हो म्हटलाव, त्याला काय उलट बोलाय नाही आम्ही.
हां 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 हां.
होय.
बरं.
इथं बकरी घेऊन येतात तेव्हा आमच्या धावावरच जायचं की.
मग काय इथं काय घटना त्यावेळेला घडली, प्रसंग घडलाय, काय झाले, असं काय आहे काय?
काय नाही, नुसतं बघत आव, पाया पडत आव.
हां. बरं. काय त्यांचा चेहरा काय कसं होतं त्यांचं हे?
चेहरा त्यांचा काय लई बी गोरा नाही, लई बी काळं नाही, मध्यम पाकी नाक, काय नकटं नाही काय नाही, लांब.
हां. बरं. हां.
होय.
बरं. आवाज कसा होता त्यांचा?
आवाज होता की असाच की, ए येवा इकडे बकरी आणा, पाणी मीटर चालू करा, पाणी पाजवा बकरी असणी म्हणत.
हां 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 हां. बकऱ्यासने पाणी पाजवा.
हां, आमची जुन्या भाईला येऊन मीटर चालू करून जुन्या भाईसनी पाणी चालू केलं.
हां हां हां. बरं. गावातल्या तो अनेक कोणाबरोबर मामांचं म्हणजे असं मामांच्या घरात आणि कोणाच्या घरात जास्त असं जात होते ते काय माहीत नाही तुम्हाला?
ते काय माहिती नाही, बसत आमच्या शेतात येऊन म्हणताना आम्हाला माहिती.
हां हां हां
आमच्या धावावर मामा बसत.
हां हां हां.
होय. मग जैनाशात.
शेताचं नाव काय त्या? जैना शेत. कुठं आहे, कुठं आहे ते शेत ते?
होय. तिथं ह्याला भीमरा शेतात, इथं डोंगराकडेच की इकडे इकडे या बाजूला
डोंगराकडं काय? हां. महादेव जाधवाचे भाव आहे तिथं?
महादेव जाधवाच्या भावीच्या तिथं पुढं लांब 2-3 कासर.
कुठं? संभा मोरेचं आधीचं घर होतं तिथं?
हां हां, संभा मोर्याचं घर होतं का नाही, नायकाचा मळा, नायकाच्या मळ्याला लागूनच आमचं ते.
तिथं. हां हां. मग तिथं यायचे मामा?
होय.
म्हणजे हे सगळा भाग फिरल्यात म्हणा मामांनी.
मामा फिरलाय, भाग फिरलाय,
सगळा भाग. आमचं गाव सगळं, औरणाळ गाव सगळं, हे सगळं आमचं गाव फिरल्यात मामा.
फिरलाय, फिरल्या.
हां. मग त्यावेळी गावातले लोक मामांना काय म्हणायचे?
गावातलं एवढं हे नव्हती, पर हे नव्हतं एवढं, महिमा नव्हती एवढी नव्हती.
हां. म्हणजे महिमा नव्हती गावातल्या लोकांना काय माहीत नव्हतं? हां.
होतं खरं ते आला असेल गेला असेल हेच की, एवढंच की.
एवढंच. हां
खरं बाळूमामा आलता.
हां.
होय, एवढं माहिती आहे.
एवढं माहीत आहे मामा.
आमच्या धावावर येऊन बसत, आम्ही पाया पडत आहो. आम्ही गावचं कशाला हे कराव.
हां हां. तुमचं मग तुमचं गाव हे शेंद्री, तुम्हाला दिलं कुठल्या गावात?
होय. आलो राहत.
आलुरात.
होय.
तुमच्या ह्यांचं मिस्टरांचं, तुमच्या नवऱ्याचं नाव काय?
शिवाजी भोसले.
शिवाजी भोसले.
होय.
ते सुद्धा अध्यात्मातच होते म्हणतात.
ते आता आता घेतली की हे समाधी घेतली की.
समाधी घेतली त्यांनी. मग ते त्यांचं सांगा की त्यांचे कसं काय काय तुम्ही कसं कधी गेले तुमच्यापासून तिकडं?
लईन गेले 50वर 2 वर्ष.
लग्नानंतर किती वर्षाने गेले?
2 वर्ष.
2 वर्षाने.
हे उपाडल्यावर.
हां, संभामामा उपासल्यावर गेले.
होय, 12 दिवसाच होतं.
मग त्या 12 दिवसाचे होते, मग त्यानंतर आलेच नाहीत घराकडं.
होय. 12 दिवसाचा होता. त्याला मुंबईसनं आणून इथं आम्हाला आलोरा सोडलं आणि होय, बेपत्या झालं.
तुम्ही मुंबईला होता त्यावेळेला? बरं. मग त्यानंतर कधीच भेटले नाहीत?
नाही, आता आल्यावर 7 वर्ष आता आल्यावरच.
किती वर्षानंतर भेटले म्हणायचे मग?
50 वर्षांनी.
50 वर्षानंतर भेट झाली नवऱ्याची.
होय. होय.
अजब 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 गोष्ट आहे.
होय.
मग 50 वर्षानंतर भेट झाल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला, काय वाटलं?
काय वाटते आल्यात आता तिने हेच घेतले आता आणि मग काय
काय घेतल्यात?
काय ते हे हां, भिक्षाच घेतल्यात, हे झाल्यात.
दीक्षा. हां.
काय म्हणतात की बा त्याला, साधू झाल्यात.
साधू. हां
मग आम्ही कशाला आता इथं आलतं, पोरांच्या लग्नात आलतं.
हां.
पोरांच्या लग्नात आलं, पोरांनी हे केलं, आयर केला, प्रत्येकाने आयर केला.
50 वर्ष इकडं बघायला पण नाहीत घराकडं.
नाही नाही.
हां.
आताच.
12 दिवसाच्या मुलाला टाकून गेल्यात.
होय.
हां.
होय.
12 मुलाला 50 वर्षानंतर पहिल्यांदाच इथं आले.
होय.
बरं. तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही सगळ्यात
सगळ्यात आता कुठे ते गेलाय, काय करायचं त्याच्या अंगात.
एकट्याने संसार कसं काढल्याचा मग?
मग आता काढलाच की, पोरग्याला घेतला, काढला, झालं की.
हां हां. मुलं तिथं त्यावेळेला तुम्ही तुम्हाला 12 दिवसाच्या मुलाला ज्यावेळी सोडून गेलो त्यावेळी घरात तुमच्या कोण कोण होतं?
म्हातारी होती, म्हातारा होता.
आलुरात?
होय.
आलुरात.
आलो राहत.
हां. मग तुम्ही म्हातारा म्हातारे आणि तुम्ही असे चौघं तुम्ही तिथं राहत होता.
होय. होय, त्यांच्याजवळच होतो मी.
मग काय त्यांच्याजवळ काय काम करत होते ते?
काय शेतीच की.
शेतीच करत होते. त्यांच्यावर मग तुम्ही आयुष्यभर शेतीच केला.
आयुष्यभर म्हणताना एक 2-3 वर्ष केलो.
हां.
मुलं जाणतं हे आमची आई म्हणाली, दादा म्हणाले, राहा इथं.
इकडं राहा म्हणून तुम्ही इथं ह्या शेंद्रे गावात येऊन परत राहिला.
मग राहिलो. राहिलो.
मग मामा लग्न व्हायच्या आधी मामांना बघितला का नंतर बघितलाय?
लग्न वयाच्या ते.
लग्न व्हायच्या आधी बघितलाय मामांना.
होय.
हां हां हां.
लग्न वयाच्या ते.
मामा म्हणतात आत्ता सगळे लोक म्हणतात देवाचा अवतार, तुम्ही आत्ता बघताय परिस्थिती कशी आहे. आता परवा बग्गा 6 नंबर बग्गा आलता त्यावेळी किती 8 दिवस प्रसाद, एवढा मोठा प्रसाद झाला, एवढा एवढा मोठं त्यावेळेला तुम्ही म्हणताय काय कायच माहीत नव्हतं त्यावेळेला.
होय. त्या वेळेला काय नाही, बाळूमामाची कोणच सध्या करत नव्हता.
ए
बाळूमामाचे हे म्हटलं तर तो मोर्या तेवढा.
मोऱ्या. हां.
होता मोर्या तेवढा.
हं, हं, हं. हां, हां. एक ठराविक घरच होती म्हणा की.
हां होय, नाही तर बा
ठराविक घरं होती. ज्या घरांना मामांची महती कळाली होती असे ठराविक घरच होते.
हां कुठली म्हण प्रत्येकाने बकरी मारून काढल्या
मारून काढल्यात?
शेतातली.
शेतातली?
हां, इथं का चारवालास म्हणून.
हां, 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 हां.
हां, त्या वेळेला प्रत्येकाला हे धक्का दिल्यावरच
त्यावेळेला. हां, हां, हां. शहाणे झाल्यात.
शानं झाल्या.
<laughs> तोपर्यंत शहाणे व्हाय नाहीत. मग तसं तसं काय धक्का दिलेलं काय आठवतंय का?
तोपर्यंत
तसं काय धक्का दिलेलं कुणाला काय आठवतंय?
कडला तेवढा धक्का दिलाय बघा.
होय.
ते बकरी हिंडीतान मारला आणि तो जलमपत्र गेला, रेगरपला आला नाही.
हां, हां. नाही?
ते तेवढं माहिती आहे.
काय झालं त्याचं?
काय हे ठकत ठकत गेला हे बाळूमामाला गेला खरं तिथं काय त्याने हे केला नाही.
होय. हां, हां, हां. देवा
गड्याला त्याच्या मारला, बकरी हिंडी त्याल्या गड्याला मारला.
गड्याला मारला. हां, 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 हां. मला सांगा आई, मामांचं एवढं तुम्ही बघितलंय, साक्षात बघितलंय तुम्ही. खांद्यावर घोंगडे असायचे काय?
घोंगडं टोना.
घोंगडा आणि टोना असायचा.
होय, घोंगडं टोना.
हां,
बाळूमामाच्या हातात का नाही घोंगडं टोना आणि तांबडा पटका बांधून असा असायचा बघा धावर आमच्या.
हां, हां, हां. धावर.
होय, बकरी हिंडून जंगलातनं ते गडी आणायचं, आणून मीटरला चालू करून, मीटर चालू करून पाणी पाजवायचं.
हां.
आमची ही लोकं का चालू करायला असं सुद्धा म्हणाय नाही बा, बकरी पाणी पिऊन दे.
म्हणायचे नाहीत. हां, हां. पिऊ देत असं म्हटले.
होय
तुमच्या घराण्यात सुद्धा केरबा मामाने सुद्धा लई सेवा केली मामांची.
होय, केरबान बी आता लई सेवा केला.
हां.
होय, केरबान सेवा लई केला या.
अगदी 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 मरपत्र सेवा केली तुम्ही.
होय, मरोपत्तर केलाय सेवा.
हां, हां, हां. खरं आहे की.
हं, आणि बाळूमामा काय कुणाला वाईट म्हणाय नाही, नुसतं चांगलं होऊन देतं म्हणून घालकाड्या तेवढ्या म्हणता.
घालकाड्या
का खरं आम्ही घालकाड्या का म्हणाले असा नाही तर काय आम्ही आमच्या आईन नाही तर आमच्या चुलत्यांनी नाही तर आमच्या आईन काय म्हणाय नाही आणि पाया पडायच्या याच्या.
जायच्या.
होय,
त्यांचं वाईट काय वाटायला नाही म्हटलेलं.
नाही नाही, बाळूमामाचं वाईट काय वाटाय नाही त्यासनी.
हां, त्यांचं आणि वर चांगलंच झालं असणार.
होय, चांगलं झालंच की.
हां. काय झालं चांगलं सांगा की.
पोरं अरे गरपला लागली, लहान दाखली होती पोरं, रेगरपला लागली, लग्न झाली, पोरं झाली.
हां. हं. हं, हं, हं. बरोबर. तुम्हाला कधी शिव्या द्यायला का त्याने?
मला कवा ए पोरी म्हणायचा.
ए पोरे म्हणायचा.
होय, ए पोरी इकडे ये म्हणायचा.
तरी किती लहान असणार तुम्ही भरपूर त्यावेळी?
होय, नानगीच की मी.
किती वर्षाच्या तरी? म्हणजे कुठं एवढे आता आता आमच्या गावात कोण आहे असं? आमच्या शिवम एवढे?
नाही, ढोरं राखायचे तुम्ही.
हां, शिवमपेक्षा मोठी?
ह्या पोरासून घेऊन
कॉलेजला जाताला पोरगी एवढी.
या दिनूला किसूला हे लहानग.
हां हां
आणि पाऊस पडाला तर आमच्या काक्या काय म्हणायच्या, सांभाळून घेऊन ये.
हां हां.
मी सगळ्यांची ढोरं वाटेला लावायची आणि ह्या पोरासनी पावसात हाताला धरून घेऊन यायची.
हं, हं. बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही अगदी मामांना बघितलं त्यावेळी तुम्हाला अगदी चांगलं कळत होतं.
होय होय, चांगलं कळत आहे,
चांगलं कळत होतं. कळत होतं म्हणजे अगदी जाणत्या होता तुम्ही. मग त्यावेळी घडलेला एखाद्या मामांच्या बरोबर घडलेला एखादा प्रसंग, मामा कुणाला काहीतरी बोलले असेल किंवा कुणी काहीतरी मामांच्या विषयी बोलला असं काय नाही तुमच्याकडे?
जाणत्या हो तुम्ही. ते काय मी ऐकाय नाही, मी काय कुणाचं काय बोल हे नाही. आमच्या धावावर
तुमच्या पुढ्यात असं कुणाला काय बोलले असेल?
नाही. मग सांगायला ना आमच्या आईला चुलतीला आणि तेवढंच आम्हाला.
तेवढंच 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 बोलले.
होय, आम्ही कुणाला
तुम्ही मामांना आई, तुमच्या आई, तुमच्या चुलते किंवा तुम्ही किंवा तुमच्या घरातलं कोण मामांना पाया पडायला कधी गेलं काय?
कुठे त्यांचे मग होय, धावावर होतं तेव्हाच की पाया पडाय.
10वर असताना पाया पडायला गेलं काय? गेलता? हं. पाया पडायला जात होता.
होय, तेव्हाच की शिवा दिल्यात, पाया पडताना शिवा दिलाय.
होय. का पाया पडत त्यावेळेस माहीत होतं देव देव आहेत म्हणून
ते देव आहेत काय मग बाळूमामा आहे म्हणून आमच्या आईला चुलतीसनी माहिती असेल पाया पडल्यात.
पाया पडल्या गेल्यात. हां हां.
होय,
आईला आणि तुमच्या चुलतीला माहीत असेल म्हणून पाया पडलेत.
पडल्यात. मग त्यांच्या पाठोपाठ मी बी पडलोय.
हां हां. तुम्ही पडलाय. हां हां. बरोबर बरोबर. खरंच ही चांगली माहिती दिला तुम्ही. एवढी माहिती दिला बास झाली आम्हाला. <laughs> खरंच.
होय, तो काय बिचारा कुणाला काय वाईट म्हणाय नाही काय नाही.
हां.
पाया पडाय गेल्या चांगलं होऊन देत म्हणून एक शिवी बाबागत.
शिवाय शिव बाबागत. बाबागत म्हणजे अगदी प्रेमानं शिवी दिलेली आहे.
होय, परमान हेनच शिवी दिली ते बाबागत.
हां हां. बरोबर बरोबर.
तो काय बिचारा हे नाही तर ते हे काय नाही.
बरं. आमच्या गावातल्या बऱ्याचशा लोकांनी बघितलं आहे मामांना.
होय, आणि आप्पा मोर्यान गंगू मोरीन हे तिथं असं तर बघितल्यात की.
भरपूर. हां. बघितलं का त्याने?
होय, बघितलेत की तिने बी, खरं ते आता नाहीत.
हां हां हां. हां हां हां. रामू मोरेने बघितलं आहे.
रामू मोर्यान.
हां हां. बरोबर. रामू मोऱ्याच्या मोठ्या मुलांनी बघितलं आहे.
होय
दत्तू घेवडे, शिवाजी घेवडे ह्या घेवड्याच्या रानात इथं मागं जे रानात येत होते वाटतं.
होय. हिंडता मामा ह्या शिरडचा खिंड असायचा, गडियासनी घेऊन तिकडे लावून द्यायचा आणि आमच्या धावावर बसायचा बघा.
हां हां हां. धावावर बसायचे.
होय, आमच्या धावावर घोंगडं टाकला असा निजला की झालं.
हां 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 हां.
टोना उशाला, टोना उशाला, पटका उशाला घ्यायचा, मामा निजायचा.
टोना उशाला. हां हां. धन्यवाद, एवढी चांगली माहिती सांगितला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. हां
आणि असंच तुमचंसुद्धा मामांच्या तुमच्या घरावर सकृपा राहू दे अशी विनंती करतो. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
हां हां.
आमची कृपा राहून द्या, आमची बी कृपा चांगली आम्हाला लागू देत.
हां.
आमच्या पोराबाळासनी, हां, लेकाच्या पोरासनी, नातवाच्या पोरग्याला,
अगदी अगदी. जय जय बाळूमामा. लेकाच्या पोरासनी, नातवाच्या पोरग्याला आणि त्याच्या पोरग्याला पण, सगळ्या पिढ्यांना असं म्हणा.
हां, सगळ्या पिढ्यासनी चांगलं होऊ देत.
<laughs> हो दे. चला.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.